नीट परीक्षा घोटाळ्याचं लोण आता यवतमाळपर्यंत पोहोचलेलं आहे. पुनर्परीक्षा दिली नसताना विद्यार्थिनीचे गुण घटवण्यात आल्याची घटना घडलेली आहे. यवतमाळच्या आर्वीतील भूमिका डांगे या विद्यार्थिनीनं नेटची फेरपरीक्षा दिलेली नव्हती, मात्र तरीही तिला नव्यानं गुणपत्रिका दिले देण्यात आलेली आहे. त्यात तिचे मार्क सहाशे चाळीस वरून थेट एकशे बहात्तर वरती खाली आणलेले आहेत. भूमिकाला प्रथम परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळालेले होते, तेव्हा तिचं ऑल इंडिया रँकिंग अकरा हजार सातशे एकोणसत्तर होतं. मात्र आता नव्या गुणपत्रिकेनुसार भूमिकेचे गुण एकशे बहात्तर पर्यंत खाली आलेले आहेत. त्यामुळे अकरा हजारांच्या रँकवरनं ती थेट अकरा लाख पंधरा हजार आठशे पंचेचाळीस या रँकवरती घसरलेली आहे. एन टी एनं ग्रेस गुण मिळालेल्या पंधराशे विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेतलेली होती.
माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते. आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता, परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे.